सगळ्यांनाच जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि काल्हेर गावच्या सगळ्याच सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. माझ्या माहितीप्रमाणे जागतिक महिला दिनाचा एवढा मोठा कार्यक्रम <clears throat> कदाचित ह्या भिवंडी लोकसभेत नाही, पण ठाणे जिल्ह्यामध्ये हा पहिलाच असेल, म्हणून काल्हेरच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. खर तर महिला दिनाचा कार्यक्रम आहे, पुरुष मंडळी फार कमी उपस्थित आहे, पण आपण सर्व माझ्या समोर बसलेल्या माता भगिनी आहात. आपण सरस्वतीचं प्रतीक आहात, आपण आदिशक्तीचं प्रतीक आहात, आपण लक्ष्मी मातेचं प्रतीक आहात. गंगा, जमुना, सरस्वती या सगळ्यांचं प्रतीक म्हणून आपण या ठिकाणी आज उपस्थित आहात. भारतीय जनता पक्षाच्या काल्हेरच्या माध्यमातून कार्यक्रम आयोजित केलेला आहे, म्हणून मी अतिशय जबाबदारीने सांगतो, शक्ती आदिदेवतेकडे आहे. आदिदेवता त्याचं प्रतीक तुम्ही, म्हणजे ताकद तुमच्याकडे आहे. सरस्वती विद्येचं प्रतीक आहे, सरस्वतीच्या प्रतीक तुम्ही आहात, म्हणजे विद्या तुमच्याकडे आहे. आणि धनाचं प्रतीक लक्ष्मी देवी आहे आणि तुम्ही लक्ष्मीचंही प्रतीक आहात, म्हणजे लक्ष्मी ही तुम्हीच आहात. आमच्याकडे काही नाही, आम्ही फक्त सर्व शक्तीनिशी तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहोत. म्हणून मी सांगतो, सगळ्या पक्षाच्या निशाणी तुम्हाला माहित आहे. लक्ष्मी कधी पंजावर बसून येत नाही, लक्ष्मी कधी मशालवर बसून येत नाही, लक्ष्मी कधी तुतारीवर बसून येत नाही. लक्ष्मीला तुमच्या घरात जर बसून यायचं असेल तर कमळावरच बसून यावं लागतं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो की आपण Kapil Patil फाउंडेशन आणि पक्षाच्या वतीने एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला. खऱ्या अर्थाने हा नारी शक्तीचा सन्मान आहे. महाराष्ट्राच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा त्यांनीही सगळ्या पक्षाच्या महिलांना सन्मान करण्याचा आज कार्यक्रम राबवण्याचा सल्ला दिलेला आहे. सकाळी आम्ही बदलापूरला तो कार्यक्रम केला. महिला सन्मानाची परंपरा ही छत्रपती शिवाजी महाराजांपासून चालत आलेली. आपण ज्या ठाणे जिल्ह्याच्या भूमीत राहतो त्या कल्याणच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलाने पावन झालेल्या भूमीमध्ये जेव्हा कल्याणच्या सुभेदारावर छत्रपती शिवाजी महाराजांनी विजय मिळवला तेव्हा सुभेदाराच्या सुनेला शिवाजी महाराजांसमोर हजर केलं. हजर केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोंडून उद्गार आले, जर माझी माता इतकी सुंदर असती तर मीही तुमच्याच इतका सुंदर असतो. आणि त्या सुभेदाराच्या सुनेचा सन्मान करून तिला साभार परत करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. ती परंपरा हे जोपासण्याचं काम आज आपण या ठिकाणी करत आहोत. नारी शक्तीचा सन्मान करून करत आहोत. ऊन आणि वज्राहूनही कठोर ही स्त्री असते. सामर्थ्य, श्रद्धा, शील, सहनशीलता, सेवा, मातृत्व हे सगळे गुण स्त्रियांच्या अंगी असतात. आणि म्हणून कधीतरी मुलगा जन्माला आल्यानंतर तुम्ही कोणाच्या तोंडी असं वाक्य ऐकलंय का की माझ्या घरात लक्ष्मी जन्माला आली? मुलगी जन्माला आल्यानंतरच माझी मुलगी ही लक्ष्मीच्या पावलाने जन्माला आलेली आहे असंच वाक्य उच्चारलं जातंय. हा खऱ्या अर्थाने आमच्या मातेचा, मुलीचा सन्मान आहे. एखादा घरजावई आपण आणला तर त्याच्या पावलाने घरात लक्ष्मी आली असं बोलतो का? आपल्या घरामध्ये जेव्हा सून येते तेव्हाच आपण बोलतो की सुनेच्या पावलाने माझ्या घरात लक्ष्मी आलेली आहे. हा केवढा मोठा सन्मान आमच्या स्त्रियांचा. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला परंपरा आहे, अहिल्याबाई होळकरांची परंपरा आहे, लक्ष्मीबाईंची आहे, झाशीची राणीची आहे, सावित्रीबाई फुलेंची आहे.
या सगळ्या परंपरेमध्ये वाढलेल्या आपल्या महाराष्ट्राला निश्चितपणाने या सगळ्यांच्या प्रेरणेतून आमच्या भगिनींना उच्च पदावर जाण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. आतापर्यंत आपण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येच येत होतो. मी सगळ्या मुलींची नावं घेतली या ठिकाणी, सगळ्या ग्रामपंचायत सदस्या. येणाऱ्या काळामध्ये विधानसभा आणि लोकसभेमध्ये तेहतीस टक्के आरक्षण महिलांना मोदीजींनी दिलं. कदाचित यांच्यापैकी आपल्याला विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आमदार आणि खासदार झालेल्या महिला बघायला मिळतील. त्या खऱ्या अर्थाने त्याचं श्रेय कोणाचं असेल तर ते देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं आहे. हा इतका मोठा सन्मान आजपर्यंत देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाली, कुठल्याही प्रधानमंत्र्याला जमलं नाही. तो सन्मान करण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केले. बचत गटाच्या माध्यमातून त्या भगिनीने पन्नास हजार रुपये तिच्या खात्यामध्ये कमवून ठेवले आणि बँकेत गेली आणि नवऱ्याला रिक्षा घेऊन दिली. हे नवऱ्याला स्वतःच्या पायावर उभं करण्याचं सामर्थ्य आमच्या भगिनीच्या मध्ये निर्माण करण्याचं काम आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम फक्त जागतिक महिला दिनाच्या पुरता मर्यादित न ठेवता आमच्या महिला भगिनी या सगळ्या क्षेत्रामध्ये उच्च स्थानावर गेल्या पाहिजेत. सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, मातेचा, भगिनीचा, मुलीचा सन्मान करताना ती आहे म्हणून आपण आहोत, तिच्यामुळे आपण जन्माला आहोत. ती जगासाठी प्रत्येक वेळेला उभी असते, ती नेहमीच घराची काळजी घेते, घराला घरपण देण्याची ही जाणीव तिलाच असते. ती सर्व गुण संपन्न अशी देवता आहे. घरासाठी, पिलांसाठी तिचा जीव तुटत असतो. अशी आमची भगिनी वेळ प्रसंगाला पुरुषालाही लाजवेल असं कर्तृत्व गाजवण्याचं काम कोणी करत असेल तर ते आमची महिला करते.